पकवाज नव्हता माझ्याकडे, आंबे जोगायला त्या ठिकाणी पकवाज घेतला आणि माझ्या क्लासची सुरुवात माऊलींनी त्या ठिकाणी नसरापूरमध्ये केली. त्यांचे उपकार आहेत की या ठिकाणी आम्ही घडलो ते केवळ आणि केवळ माऊलींमुळं. दूरवर प्रवास केल्यानंतर अगदी थकून भागून आल्यानंतर माऊलींनी त्या ठिकाणी घरामध्ये बसावं, काहीही न बोलता त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं चेहऱ्यावर जाणावं. घार इडी आकाशी लक्ष तिचे पिलापाशी. माऊली गेलेत, परंतु देहाच्या रूपाने जरी गेले असले, नीट ऐका, तरी कार्याच्या रूपाने माऊली हजर आहेत. विठ्ठल कीर्तनाच्या माध्यमातून आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं तुम्हा सर्वांचं, तुम्हा सर्व मायबापांचं आज मला दर्शन घडतंय. त्यामुळे खऱ्या अर्थानं भाग्याला मनोमन या ठिकाणी धन्यवाद देतो. कीर्तनाला प्रारंभ करण्यापूर्वी आज खऱ्या अर्थानं ज्यांचा उल्लेख करावा, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान मार्गदर्शक परमपूजनीय आदरणीय गुरुवर्य वैकुंठवासी माऊली महाराज लिमन. मला काल फोन आला आणि एकानं सांगितलं, महाराज खऱ्या अर्थानं आज समाधान वाटतंय. समाधान याचं वाटतंय की प्रत्येक गावामध्ये जत्रा फार फार तर दोन दिवसाची होते. किती दिवसाची? दोन दिवसाची. मात्र आज सांगवीचा जर विचार केला तर माऊलींचे पाय या सांगवीला लागले, त्याचा परिणाम पाच पाच दिवस उत्सव या ठिकाणी आमच्या गावामध्ये होतो. आम्ही भाग्यवान आहोत. माऊलींनी या ठिकाणी पाय लागले माऊलींचे या भूमीला, दिंडी निघाली आणि खऱ्या अर्थानं अगदी वर्षभर वाट पाहावी अशा पद्धतीने अत्यंत भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे या युक्तीप्रमाणे अगदी आबाल वृद्ध सगळेजण, तरुण असतील, वयोवृद्ध असतील, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने या ठिकाणी खऱ्या अर्थानं खारीच्या वाटणे या कार्यक्रमामध्ये भाग घेतो आणि निश्चितच एक आगळा वेगळा आनंद या ठिकाणी लुटण्याचा प्रयत्न प्रत्येक जण आनंद घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो. म्हणून खऱ्या अर्थानं आज आठवण होती ती माऊलींची. अगदी मला चांगलं आठवतंय, ज्यावेळेस नवनाथ महाराज या ठिकाणी निघून आले, थोडीशी परिस्थिती नव्हती, परंतु त्यावेळेस महादेव महाराजांना सांगितलं की नवनाथ शिकण्यासारखा आहे, त्या ठिकाणी त्याला परत बोलवलं पाहिजे, बोलवा, फीसचा विचार करू नका. अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं नवनाथ महाराज पुन्हा त्या ठिकाणी संस्थेमध्ये आले.
माऊलींचं बोलणं त्या ठिकाणी माधव महाराजांनी ऐकलं आणि खऱ्या अर्थानं घडण्यासारखा मुलं आहे आणि प्रचिती आपल्याला सर्वांना आली. हरिभजन हे धवळिले जग चुकाविला लाग कळीकाळाचा या युक्तीप्रमाणे प्रात्यक्षिक स्वरूप काय आपल्या समोर माहिती आहे, परंतु आज पाहिलं तर आज म्हणण्यासारखा दिवस होता. काय गड्यानो राजा किरे झाला, गड्यानो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बसला, कृष्ण सिंहासनी बसला, कृष्ण सिंहासनी बसला. हे दिवस मला असं वाटतं की आता ह्या याची देही याची डोळा भोगमुक्तीचा सोहळा या युक्तीप्रमाणे पाहायला मिळायला पाहिजे होतं, परंतु तुमचं दुर् दुर्दैव, माझंही दुर्दैव, गेली लहानपणापासून माऊलींचा संगत लाभली, परंतु खऱ्या अर्थानं ते दिवस या ठिकाणी पाहायला मिळाले नाही. ज्यावेळेस माऊलींची वय पाहिली मी, जवळजवळ पंच्याऐंशी विद्यार्थी होते. किती? पंच्याऐंशी विद्यार्थी होते. मात्र सात जणांची फीस फक्त जमा होती. किती जणांची? सात जणांची. माऊली हे तुम्हाला परवडतं कसं? दोन दोन अडीच अडीच तास तुम्ही त्या ठिकाणी क्लास घेता, मुलांना एवढं तीन तीन तास त्या ठिकाणी तुम्ही शिकवता, तुम्हाला परवडतं कसं? आणि त्यावेळेस म्हटले, खरं सांगू का मामा, प्रत्येक गावामध्ये कलाकार घडावा, कीर्तनकार घडावा ही माझी प्रामाणिकपणे अपेक्षा आहे. आणि आज खऱ्या अर्थानं पहिल्या दिवशी आदित्यनं कीर्तन केलं, अगदी त्याच्या अगोदर सचिनने या गावामध्ये कीर्तन केलं. कदाचित माऊली असते तर आज खऱ्या अर्थानं आनंदाला पारावर उरला नसता. की आज जे रोपटं लावलं हळूहळू ढाळे ढाळे केतुलेनी एक वेळे मार्गाचे बळे निशी टाकी, अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं त्यांना आनंद वाटला असता. परंतु आज खऱ्या अर्थानं पाहिलं तर आपल्याला हे पाहता येत नाही, हे आपलं दुर्दैव आहे. बीडून आल्यानंतर सुद्धा अनेक दिवस त्या ठिकाणी क्लासच्या माध्यमातून अगदी पुण्याला त्या ठिकाणी क्लास चालू केली. पुण्याला क्लास चालू केल्यानंतर सुद्धा दोन वर्षामध्ये त्या ठिकाणी एकदाही त्या ठिकाणी पेट्रोलसाठी मला पैसे मागितले नाहीत किंवा एकदाही पेट्रोल टाकू दिलं नाही माऊलीने. ही वस्तुस्थिती आहे. पकवाज नव्हता माझ्याकडे, आंबे जोगायला त्या ठिकाणी पकवाज घेतला आणि माझ्या क्लासची सुरुवात माऊलींनी त्या ठिकाणी नसरापूरमध्ये केली. त्यांचे उपकार आहेत की या ठिकाणी आम्ही घडलो ते केवळ आणि केवळ माऊलींमुळं. आज निश्चितच सांगवीकरांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे. मी नेहमी सांगत असतो, माऊलींची जन्मभूमी ही पारवडी जरी असली तरी कर्मभूमी ही सांगवीची, लक्षात घ्या. त्याचं कारण असं, मागे मी त्या ठिकाणी बोललो, अगदी दूरवर प्रवास केल्यानंतर अगदी थकून भागून आल्यानंतर माऊलींनी त्या ठिकाणी घरामध्ये बसावं, काहीही न बोलता त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं चेहऱ्यावर जाणावं. घार इडी आकाशी लक्ष तिचे पिलापाशी. माऊली गेलेत, परंतु देहाच्या रूपाने जरी गेले असले, नीट ऐका, तरी कार्याच्या रूपाने माऊली हजर आहेत. विठाला विठाला. म्हणून सांगवीकरांना द्यावे तेवढे धन्यवाद तोडेत की आज धन्यवादाला आपण पात्र आहात की माऊलींचं देहानं जरी माऊली या ठिकाणी नसले तरी माऊलींचं कार्य अविरतपणे आपल्या खांद्यावर घेऊन सांगवीकर मंडळी चाललेले, त्याचा अभिमान, सार्थ अभिमान मला आहे. जिथेही माऊली असतील त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण माऊलींना आनंद वाटत असतील. म्हणून अगदी कुठं जरी असले तरी मोठ्या भावनेनं भक्तीनं कुठं ना कुठं तरी स्वप्नामध्ये येऊन दृष्टांत देणं, आणि कुठं जरी असलो तरी त्या ठिकाणी काशवी नजर मात्र सांगवीकरांना आहे हे दाखवून देतात, ही प्रचिती दृष्टांत देतात. आणि खऱ्या अर्थानं ही काशवी नजर कायमस्वरूपी आपल्यावर आहे आणि आपलंही प्रेम माऊलींवर आहे यात शंका नाही. दुर्दैव या गोष्टीचं की तो सहवास आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये लाभला नाही. सांगायचा मुद्दा एवढा, नसरापूर सारख्या ठिकाणी गुरुकुल स्थापन केलं, उभं केलं, उभं केल्यानंतर त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं अनेक विद्यार्थी पंच्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद नव्वद विद्यार्थी माऊलीने शिकवायचे, परंतु एकाही रुपयाची अपेक्षा न करता माऊलीने विद्यार्थी शिकवले. परंतु आज समाधान आहे मला, राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये काल निकाल लागला, माझ्या मोबाईलमध्ये फोटो आहेत, त्याच स्पर्धेमध्ये माऊली संगीत विद्यालयामध्ये चार वर्षे शिकणारी मुलगी दुसऱ्या नंबरने, लक्षात घ्या, राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये, लक्षात घ्या. आणि कदाचित हे यश पाहायला जर माऊली असते तर अजून आनंद त्या ठिकाणी मला झाला असता, परंतु दुर्दैव आहे की तो आनंद पाहण्याकरता माऊली नाहीत. परंतु निश्चितच सांगवीकराकडून खऱ्या अर्थानं शिकण्यासारखं आहे की निश्चितच माऊलींचं जे कार्य आहे ते आपण आपल्या खांद्यावर घेतलेलं आहे आणि तो असणारा वसा, तो असणारा त्या ठिकाणी वसा जोपासण्याचं काम अविरतपणे आपण त्या ठिकाणी करत आहात. म्हणून जिथेही माऊली असतील त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आनंदमध्ये असतील. विठ्ठल.